धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन मंत्री नामदार जयकुमार रावल यांना साक्री तालुका पत्रकार संघ समन्वयक समितीच्या वतीने साक्री पोलीस स्टेशन येथील P S I Mahesh Ghaytad यांच्या विरोधात निवेदन देण्यात आले. पी एस I Ghaytad यांनी पत्रकारांशी अत्यंत असभ्य, अपमानास्पद व धमकीच्या भाषेत वागणूक दिल्याचा आरोप पत्रकार संघटनेकडून करण्यात आला आहे. पत्रकार शैलेश गादेकर व शरद चव्हाण यांना शिवीगाळ केल्याचा प्रकार घडल्याने पत्रकारांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी यापूर्वी डीवायएसपी कार्यालयाकडे निवेदन देऊनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे पत्रकार संघटना आक्रमक झाली आहे. पत्रकारांच्या स्वातंत्र्यावर व सन्मानावर गदा आणणाऱ्या पी एस I Ghaytad यांचे तात्काळ निलंबन करून कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, अशी स्पष्ट मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदन स्वीकारल्यानंतर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली व धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांशी तात्काळ दूरध्वनीवर संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यामुळे पत्रकार संघटनेला दिलासा मिळाला आहे. तरीही ठोस कारवाई न झाल्यास मंगळवार रोजी साक्री तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार असून त्यानंतर साक्री शहरात मोठ्या जन आंदोलनाचा इशारा साक्री तालुका पत्रकार समन्वयक संघटनेने दिला आहे. यावेळी निवेदन देताना साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, कार्याध्यक्ष विजय भोसले, प्रेस क्लबचे संचालक आबासाहेब सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, पत्रकार शैलेश गादेकर, शरद चव्हाण, रतनलाल सोनवणे तसेच इतर पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Chandrashekhar Ahirrao, Dhule.